नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा जो दुसरा हप्ता आहे नागपुरामध्ये मुख्यमंत्री यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेला आहे. तर हे बघा, आता बरीचशी अशी माहिती आहे की लोकांना माहिती नाही योजनेबद्दल, अर्धवट माहिती आहे. मी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती सांगणार आहे. लाडक्या बहिणीमध्ये अनेक टप्पे आहेत. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला माहीत पडत राहतील. ठीक आहे, शेतकरी योजना असो, सरकारी योजना असो, आपलं पूर्ण फोल्डरच आहे, चॅनलच त्यासाठी आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत स्किप करू नका. खूप महत्त्वाची माहिती, न ऐकलेली माहिती या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. आणि सर्वप्रथम सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे, सरकारी योजनांसाठी. तर हे बघा, आता दुसरा हप्ता डायरेक्ट ४,५०० रुपयाचा मिळणार आहे. आता बऱ्याचशा लोकांना फक्त काही जणांचा असा गैरसमज आहे की फक्त ३,००० भेटणार आहे. काही जणांचा गैरसमज आहे की बाबा आता ३.५ भेटणार आहे. काही जणांचा गैरसमज आहे की २,००० भेटणार आहे. तर सगळं तुम्हाला सर्व मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर आणि सर्व प्रश्नाचं निराकरण या व्हिडिओमध्ये करणार आहे. नेमकं विषय काय आहे हे बघा, पहिल्या हप्त्यात ३,००० भेटले ते तर तुम्हाला माहीत आहे, परंतु दुसऱ्या हप्त्यामध्ये ४,५०० रुपये या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, आणि तिसरा जो हप्ता भेटणार आहे, तिसऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला ५,५०० रुपये भेटणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला टोटल पूर्ण या योजनेअंतर्गत १८,००० रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला या संदर्भातच आणखी तुमच्या काही अडचणी आहेत, अजून बऱ्याचशा महिलांच्या खात्यात पैसे आले नाही किंवा बऱ्याचशा महिलांना आता समजा ज्यांनी आता अकाउंट ओपन केलं तेव्हा त्यांना राहिलेले पैसे मिळतील का, किंवा बऱ्याचशा महिलांना याचा अजून कशाप्रकारे ते त्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्याचं काय कारण आहे, त्याचप्रमाणे समोर आता काय होईल, लाडक्या बहीण योजनेचा समोर काय होणार आहे या संदर्भात आणि ज्यांना लाभ झाला नाही आहे किंवा आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओवर बोलणार आहोत. तर हे बघा, सर्वप्रथम ज्याच्या खात्यात पैसे आले नाही तर 17 सप्टेंबरपर्यंत, 17 सप्टेंबरच्या आधी त्याच्या खात्यात पैसे येऊन जातील. ठीक आहे, आणि जो दुसरा हप्ता आहे त्याच्या खात्यात डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये, म्हणजे मला तर खरंच मला हेवा वाटतो की ४,५०० रुपये मिळणार आहेत प्रत्येकाला त्या खात्यामध्ये. ठीक आहे, ४,५०० मिळणार आहेत. बाप रे बाप, ४,५०० दुसऱ्या हप्त्यात मिळणार आहे, तिसऱ्या हप्त्यात ५,५००, टोटल १८,००० रुपये या योजनेअंतर्गत भेटणार आहे. म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. आता बऱ्याचशा महिलांच्या प्रतिक्रिया आल्या, काही महिलांचं तर असं म्हणणं आहे या ३,००० रुपयाचं आम्ही काय काय केलं, तर महिलांकडून प्रतिक्रिया घेतल्या. काही महिलांनी म्हटले आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी हा पैसा लावलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेब आम्हाला खूप मदत झाली. काही महिलांचं असं म्हणणं आहे याचा उपयोग आम्ही आमच्या घरगुती कामामध्ये केलेला आहे. तर काही महिलांचा उपयोग याच्यासाठी केलेला आहे की आम्ही कामवाली बाई सांगितलेली आहे तर कामवाली बाईला दिलेली आहे. अशा प्रकारचे अनेक उपयोग आपल्याला या ठिकाणी महिला करताना दिसतात. त्याचबरोबर असे टोटल १८,००० रुपये तुम्हाला या योजनेअंतर्गत भेटणार आहे लाडक्या बहीणचा. ठीक आहे, तर नागपुरामध्ये ४,५०० रुपये स्वतः मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणीला हा वाटप करण्यात आलेला आहे. हे खूपच सुंदर योजना आहे. ठीक आहे, आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा, ठीक आहे. कारण अशा प्रकारच्या सरकारी योजना कोणी कोणाला सांगत नसते, कारण कोणालाही असं वाटत नाही दुसऱ्याचा फायदा झाला पाहिजे. शेवटी आपण मनुष्य आहे, मनुष्य आहे आणि हे कलियुग आहे, यामध्ये कोणीच कोणाला अशा गोष्टी सांगत नाही, ठीक आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारचा आपल्या प्लेलिस्टमध्ये एक फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी व सरकारी योजना काढलेली आहे व कर्मचाऱ्या म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी सरकारी एवढ्या योजना निघालेल्या आहे, सगळ्या योजनेवर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ बनवलेले आहे. त्याचबरोबर मी रोज 10 वाजता लाईव्ह सेशन घेत असतो, जेणेकरून मी व्यक्ती निराकरण प्रश्नोत्तर सत्र असतं, ते व्यक्ती निराकरण प्रश्नोत्तर सत्र, त्यामध्ये प्रश्नोत्तर चालतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा आजची अपडेट आहे. आता तुमच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता 17 तारखेच्या आसपास येऊन जाईल, ज्याला भेटला त्याला बी येऊन जाईल. आणि तसं काही अपडेट असलीच तर मी आपल्या ग्रुपवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या व्हिडिओ येऊनच जाईल, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. लाडक्या बहिणींनो, नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या ग्रुपवर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.